परिवर्तन पॅनलचे उमेदवार आणि घाटकोपर आगारामधील माझ्या कामगार मित्रांनो,
एकशे बारा आठशे साठ एकशे बारा एक.
आज या परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांच्या प्रचार करण्यासाठी, समजावून तुम्हाला सांगण्यासाठी आज या घाटकोपर आगारामध्ये मी आलोय. मी निश्चितपणानं आपणाला सांगेन, एकोणीसशे नव्वद साली डॉक्टर दत्ता सामंतांची संघटना, मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन आणि बेस्ट कामगार सेना यांनी एकत्र येऊन हे परिवर्तन पॅनल स्थापन केलेला होता. आणि या पॅनल माध्यमातून आम्ही त्यावेळेला सात सात संचालक होते आणि त्या सात संचालकामध्ये मी एक होतो, मी निवडून आलो. बघा, बेस्ट एम्प्लॉय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुका अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन, बेस्ट कामगार क्रांती संघ आणि बेस्ट कामगार संघटना अशा तीन युनियनचं परिवर्तन पॅनल आम्ही स्थापन केले. हे परिवर्तन पॅनल एकोणीसशे नव्वद साली आम्ही स्थापन केलं होतं आणि या सोसायटीच्या निवडणुका परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आम्ही जिंकल्या होत्या. चार वेळा या सोसायटीमध्ये संचालक पदावर मी निवडून आलो होतो. मी या सोसायटीचं चेअरमन पद भूषवलेलं होतं आणि या काळामध्ये कर्जमर्यादा वाढवली, व्याजदर कमी केले, सोसायटीचं भागभांडवल हजार कोटीपेक्षा जास्त उलाढाल निर्माण केली आणि ही सोसायटीचा विकास आणि उत्कर्ष केलेला होता. आज मात्र बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांची सत्ता गेल्या नऊ वर्षापासून या सोसायटीवरती होती. त्यांनी सगळ्या विरोधी पक्षाचे संचालक फोडले, स्वतःकडे घेतले आणि प्रचंड भ्रष्टाचार केला. जागा खरेदी करण्यामध्ये, कार्यालय खरेदी करण्यामध्ये आणि असलेल्या सोसायटीच्या दहा बारा कार्यालयाचं नूतनीकरण करण्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला आणि हा भ्रष्टाचार आज कामगारांच्या समोर आहे. ज्या सोसायटी ए श्रेणी ए वर्गामध्ये मोडत होती ती सोसायटी यावर्षी बी वर्गामध्ये गेली. म्हणजेच सोसायटीच्या कामकाजामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात हेराफेरी केली आणि म्हणून आज बेस्ट कामगार सेनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी उमेदवारी पुन्हा पुन्हा उमेदवारी जो सोसायटीचा मानद सचिव होता उमेश सारंग याला पुन्हा उमेदवारी दिली. उद्धव साहेबांशी गद्दारी करून एकनाथ शिंदे बाहेर पडले. त्या एकनाथ शिंदेचे आमदार यामिनी जाधव यांची स्वीय सहाय्यक, खाजगी स्वीय सहाय्यक बबिता पवार हिला उमेदवारी दिली त्या उत्कर्ष पॅनल मधून. ज्या उमेदवारांनी महिलांचे विनयभंग केले, तक्रारी झाल्या, ज्या उमेदवारांनी वीज ग्राहकाकडून पैसे घेतले, असे उमेदवार बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी दिले. त्यामुळे कामगार आज निर्धार करीत आहेत, अशा पॅनलला मी मतदान करणार नाही. मित्रांनो, शरद रावांनी शरद शशांक रावांनी बेस्ट वर्कर्स युनियनचा संप केला दोन हजार सतरा साली. कामगारांना वेतनवाढ मिळाली नाही आणि त्यांनी खाजगीकरणाचा करार केला. सगळ्या बसेस खाजगी करून टाकल्या. आज बेस्टच्या बसेस मालकीच्या फक्त चारशे तीस बसेस आहेत, बाकी सगळ्या खाजगी ठेकेदारांच्या बसेस आहेत. कंत्राटी ड्रायव्हर आणले मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ड्रायव्हर लोकांना आज वेतन कमी मिळतं, त्यांना सोयी सवलती मिळत नाहीत, त्यांना परमनंट केलं जात नाही. त्यांनी आंदोलनं केली, पण आंदोलन त्यांची मोडून काढली या सरकारनं आणि म्हणून ते सगळे आता ड्रायव्हर पेटून उठलेत. आता आम्हाला या बेस्ट कामगार सेना नको, आम्हाला मनसे नको, आम्हाला बेस्ट वर्कर्स युनियन नको, कुठल्याही राजकीय पक्षाचे आम्हाला युनियन नको. आज कामगार निर्धार करीत आहे, अंतर्गत कामगारांची युनियन आहे, त्या युनियन विठ्ठलराव गायकवाडांची, तेच आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकतील अशी धारणा सगळ्या कामगारांची झालेली आहे. आणि येत्या अठरा तारखेला आमची निशाणे परिवर्तनची ढाल तलवार, ह्या ढाल तलवारीला स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार, शिकलेले उमेदवार, प्रत्येक उमेदवार हा पदवीधर आहे, प्रत्येक उमेदवार हा कला शाखेचा, वाणिज्य शाखेचा आणि विज्ञान शाखेचा पदवीधर आहे आणि हे उमेदवार स्वच्छ चारित्र्याचे आहेत. त्यामुळं परिवर्तन पॅनललाच मतदान करायचा निर्धार देशच्या कामगारांनी व्यक्त करतायत व्यक्त करतायत. चला.